बातमी मुंबईहून. मुंबईतल्या अंधेरीमध्ये उद्या पाणीपुरवठा बंद असणार आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं पालिकेनं आवाहन केलेलं आहे. तांत्रिक काम आणि देखभालीची कामं असल्यामुळं पाणीपुरवठा बंद असेल. उद्या गुरुवारी हा पाणीपुरवठा बंद असणार आहे. तांत्रिक आणि देखभालींच्या कामांसाठी उद्या अंधेरीमध्ये पाणीपुरवठा बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिकेनं केलंय. गुरुवारी अंधेरीमध्ये पाणी पुरवठा बंद असेल. वांद्रे जलवाहिनीवरील फ्लो कंट्रोल वॉल दुरुस्तीचं काम आहे आणि त्यामुळे अंधेरीतील काही भागांमध्ये 11 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. पार्ले आणि जुहूमध्येही पाणीपुरवठा बंद राहणार आहे. अंधेरीतील काही भागांमध्ये गुरुवारी पाणीपुरवठा बंद असेल. अंधेरी पश्चिम येथील वांद्रे जलवाहिनीवरील फ्लो कंट्रोल वॉल दुरुस्त करण्यासाठी आणि वेसावे जलवाहिनीवरील बटरफ्लाय वॉल बदलण्याची कामं करण्यात येणार आहेत आणि त्यामुळे गुरुवारी 19 जून दुपारी 2 वाजल्यापासून शुक्रवारी 20 जून रोजी मध्यरात्री 1 वाजेपर्यंत असा 11 तास पाणीपुरवठा हा बंद राहणार आहे. अंधेरीतील काही भागांमध्ये 11 तास पाणीपुरवठा बंद राहणार आहे. उद्यापासून 11 तास अंधेरीतला पाणीपुरवठा नसणार आहे.